नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरे आदित्य ठाकरेंसह दिल्ली दौऱ्यावर आहेत. खरं काय याच्यामध्ये विशेष बातमी असायचं कारण नाही, कारण इंडिया आघाडीची बैठक आहे आणि इंडिया आघाडीच्या बैठकीला भारतातल्या तमाम घराणेशाही असलेल्या पक्षाचे सर्वे सर्वा, मुखिया, प्रमुख वगैरे जे काही लोक आहेत ते सगळे दिल्लीला गेलेले आहेत. पण उद्धव ठाकरे दिल्लीला गेले याचं रसभरीत वर्णन मात्र सुरू आहे. काय तर म्हणे त्यांनी आपल्या खासदारांना जाऊन आदेश दिले की मोदी सरकारला सळो का पळो करून सोडा. म्हणजे आता खासदार मोदी सरकारला सळो का पळो कसे करून सोडणार, तर संसदेमध्ये भाषणं करून, संसदेमध्ये सरकारला धारेवर धरून, संसदेमध्ये सरकारला नेमके प्रश्न विचारून किंवा सरकारने केलेल्या काहीतरी मोठ्या भ्रष्टाचाराचा, मोठा घोटाळ्याचा व्हिडिओ किंवा अन्य काही गोष्टी उघड करून. पण असं कुठलंही गोष्ट होणार नाहीये, हे तुम्हालाही माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे. कारण जेव्हा महाराष्ट्रामध्ये विधिमंडळाचं अधिवेशन होतं तेव्हा सरकारला सळो का पळो करून सोडण्याच्या नावाखाली आदित्य ठाकरे आणि त्यांच्या सहकारी मुख्यतः सभागृहाबाहेरच चड्डी बनियान आंदोलन, आज दुसरंच कुठलं तरी आंदोलन, म्हणजे असे काहीतरी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं करत होते. त्या आंदोलनामुळे फडणवीस सरकारला क्ष फरकही पडला नाही. लोकसभेत तर शिवसेनेच्या दोन्ही गटांची संख्या, म्हणजे शिवसेना आणि उबाठा या दोघांची संख्या जेमतेम 15-16 इतकी आहे. त्याच्यातही उबाठा गटाचे काही जे 9 खासदार आहेत त्यांच्यापैकी बोलू शकतील अशा खासदारांची, लोकसभेतलं म्हणतोय मी, बोलू शकतील अशा खासदारांची संख्या जेमतेम 2-3 आहे. त्यातलं मुद्द्याचं बोलू शकतील किंवा सरकारला अडचणीत आणणाऱ्या गोष्टी विचारू शकतील, बोलू शकतील अशा खासदारांची तर संख्या 0 आहे. मग असं असताना हे खासदार नेमकं काय करणार की मोदी सरकारला सळो का पळो करून सोडणार? पण ठीक आहे, दिल्लीला गेलोय त्याचं कारण काहीतरी सांगायला पाहिजे. पण हे तुम्हालाही माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे की दिल्लीला जाण्याचं खरं कारण ते इंडिया आघाडीची बैठक आहे हे आहेच आहे, पण त्याचबरोबर सोनिया गांधी आणि राहुल गांधींच्या पायावर डोकं ठेवायला त्यांच्यासमोर मुजरा करायला, कुर्णीसात करायला उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे दिल्लीला गेलेले आहेत. कारण त्यांच्या डोळ्यासमोर म्हणजे अर्जुनाला जसा पोपट आणि पोपटाचा डोळा दिसत होता तसं उद्धव ठाकरेंना जेव्हा ते मुख्यमंत्री होते तेव्हाही आणि मुख्यमंत्री नव्हते तेव्हाही फक्त आणि फक्त मुंबई महानगरपालिका आणि त्याच्यातही स्थायी समिती आणि त्याच्यातही फिक्स्ड डिपॉझिट्स अशाच गोष्टी, कारण मुंबईकरांच्या कष्टाची संपत्ती जपण्याची, त्याच्यावर चांगलं आकर्षक व्याज मुंबईकरांना मिळवून देण्याची जबाबदारी उद्धव ठाकरेंची होती. आणि त्यामुळे या फिक्स्ड डिपॉझिटची एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना पार धूळधाण झाली. मुंबई महानगरपालिकेने अनेक प्रकल्प सुरू केले ज्याच्या खर्चामुळे मुंबई महानगरपालिकेची फिक्स्ड डिपॉझिट धोक्यात आली आणि त्यामुळे मुंबई महानगरपालिकेची सुटका करणं आणि ती स्वतःच्या ताब्यात घेणं हे त्यांच्या आयुष्याचं आता परम कर्तव्य किंवा एकमेव महत्त्वाचं उद्दिष्ट म्हणून उरलेलं आहे. आणि मुंबई महानगरपालिका पटकावायची तर त्यांच्यासमोर एकमेव पर्याय दिसतोय तो म्हणजे राज ठाकरेंना सोबत घेणं आणि काँग्रेसला ताटातल्या मिरची, लिंबू, लोणचं बिणचं अशा गोष्टींवर, पापड कुरडई अशा गोष्टींवर समाधान मानायला भाग पाडणं. कारण तरच जागांचं वाटप, सीटांचं वाटप दोघांना मनाप्रमाणे करता येऊ शकेल. तर काँग्रेसनी त्याच्यामध्ये आपला हिस्सा मागितला, कारण लोकसभेत जर जागा बघितल्या तर काँग्रेसला सगळ्यात जास्त जागा आहेत, विधानसभेत काँग्रेसला उबाठा सेनेच्या खालोखाल जागा आहेत आणि मनसे दोन्हीकडे भोपळाच आहे. आणि त्यामुळे जेव्हा एक भोपळा हाती असलेल्या पक्षासोबत दुसरा पक्ष जातो आणि दोघांना जागांचं वाटप करून द्यायचं असेल मराठी माणसासाठी तर काँग्रेसला तडजोड करायला भाग पाडणं आवश्यक आहे. अर्थात त्याच्यासाठी जर वाटाघाटी करायच्या तर त्या मुंबईमध्ये वर्षा गायकवाड असतील किंवा भाई जगताप असतील, कोण आता काँग्रेसमध्ये उरलंय मुंबईत तेही मला माहिती नाही, इतकी वाईट अवस्था पक्षाची झालेली आहे. पण त्या नेत्यांची वाटाघाटी करायच्या त्याच्यापेक्षा दिल्लीला जाऊन राहुल गांधींच्या कानात एखादा मास्टर स्ट्रोक आयडिया सांगितली तर मग त्यावर समाधान होऊ शकेल. उद्धव ठाकरे राहुल गांधींना बहुतेक सांगतील की देशातनं जर भाजपाचा पराभव करायचा असेल तर त्याची सुरुवात मुंबई महानगरपालिकेत व्हायला पाहिजे. जोपर्यंत भाजपाला भाजपा तशी मुंबई महानगरपालिकेत नव्हतीच, पण आत्ता राज्य सरकार असल्यामुळे मुंबई महानगरपालिकेचं प्रशासन त्यांच्या हातात आहे. मुंबई महानगरपालिकेतनं भाजपाला हद्दपार केलं तर देशातनं भाजपाला हद्दपार करणं शक्य आहे. ते कदाचित राहुल गांधींना आठवणही करून देतील की चले जावचा नारा महात्मा गांधींनी मुंबईतच दिला होता. त्यांच्या पक्षाची म्हणजे काँग्रेस पक्षाची स्थापना, अर्थात काहीतरी म्हणतात तो तो काँग्रेस पक्ष म्हणजे सर ॲलन ह्यूम त्यांचा काँग्रेस पक्ष किंवा अगदी महात्मा गांधींचा काँग्रेस पक्ष आणि इंदिरा गांधींनी स्थापन केलेला इंदिरा काँग्रेस पक्ष, हे सगळे वेगवेगळे आहेत, म्हणजे त्याच्यात काही तो एक पक्ष नाही आहे. पण तरी देखील आपण ज्याला इंडियन नॅशनल काँग्रेस म्हणतो त्या पक्षाची स्थापनाही मुंबईतच झाली होती. आणि त्यामुळे जर मुंबई महानगरपालिका जिंकली तर देशभरात भाजपाचा पराभव करणं शक्य होईल. ते भाजपाच्या पराभवाची ती पहिली पायरी ठरणार आहे. पण हे सगळं राहुल गांधींना पटवायचं म्हणजे राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्यासमोर वाकून नमस्कार करायला पाहिजे, कुर्नीसात केला पाहिजे, पायावर डोकं ठेवलं पाहिजे. ते राहुल गांधींचा इगो सुखावल्याशिवाय ते काय अशा गोष्टींना परवानगी थोडीच देणार आहेत. आणि मग त्याच्यासाठी नरेंद्र मोदींवर अतिशय खालच्या भाषेत टीका, आज ती पत्रकार परिषद आहेच आहे, त्याच्यात काहीतरी मोदी सरकारविरुद्ध टीका करणं खालच्या भाषेत किंवा कदाचित राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर घाणेरड्या भाषेत टीका करणं, असं काही केलं की राहुल गांधी खुश होतील आणि मग मनसेशी युती करण्याचा आपला मार्ग मोकळा होईल, काँग्रेसला ते बाजूला बसायला सांगतील. आता ही जी काही चर्चा आहे त्याला काही कोणी डिप्लोमसी वगैरे म्हणत नाही, पण मराठी चॅनलमध्ये बघितलं की शरद पवारांबरोबर डिनर डिप्लोमसी, काँग्रेस पक्षाबद्दल त्या काँग्रेसने इंडिया आघाडीची डिप्लोमसी, राहुल गांधींबरोबर डिनर डिप्लोमसी. डिप्लोमसी म्हणजे ही शक्यतो तुमचे विरोधक असतात, प्रतिस्पर्धी असतात, त्यांच्याशी तुम्ही बसून वाटाघाटी करता त्याला डिप्लोमसी म्हणतात. इथे राहुल गांधींसमोर शरणागती पत्करून महापालिकेत काँग्रेसला शरणागती पत्करायला सांगणं किंवा काँग्रेसला महापालिकेच्या निवडणुकीत मुंबईमध्ये दुय्यम भूमिका घ्यायला सांगणं, कारण मुसलमानांची मतं हवीच आहेत, तिथे पुन्हा काँग्रेस वेगळं लढलं किंवा काँग्रेस, सपा, MIM वगैरे असे पक्ष एकत्र लढले आणि मुसलमानांची एक गठ्ठा मतं तिकडे गेली तर मराठी माणसाच्या एकजुटीला काहीही अर्थ असणार नाहीये. आणि त्यामुळे हे सगळं राहुल गांधींच्या गळी उतरवायचं तर त्यांना खुश करण्यासाठी दुसऱ्या प्रकारचा मुजरा, म्हणजे एक असा मुजरा एक तसा मुजरा करणं आवश्यक आहे. पण अर्थात अशा गोष्टी सादर करताना, नॅरेटिव्ह तयार करताना उद्धव ठाकरेंची तोफ आता दिल्लीमध्ये कडाडणार वगैरे असं काहीतरी त्याच्या हेडलाईन करायच्या. आपल्या खासदारांना, मोदी सरकारला सळो की पळो करून ठेवा. स्वतः उद्धव ठाकरेंनी कुठलं आंदोलन रस्त्यावर जाऊन केलंय? विधानभवनातलं दूर राहिलं, पण रस्त्यावर उतरून काही त्या मानाने केजरीवाल वगैरे बघा ना, आंदोलनं बघा दिल्लीमध्ये, रस्ते अडवतात, रस्त्यावर झोपतात. अशा प्रकारचे आंदोलनं स्वतः केली नाहीत तर आपले खासदार कसे सळो का पळो करून सोडणार? पण अर्थात विषय सळो का पळो करण्याचा नाहीये. हा राहुल गांधींचा आणि सोनिया गांधींचा योग्य मान राखला तर महापालिकेचा मान आपल्याला मिळेल, एवढीच साधी छोटी सरळ भावना त्याच्या पाठी आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.